एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
अटक करा, अटक करा, धनंजय मुंडेला अटक करा.
अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा.
बार्शीचे सुपुत्र स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि त्या हत्येच्या अनुषंगाने काल पोलीस तपासातील जी चार्जशीट आहे त्या चार्जशीटमधून जे काही संतोषभाई यांच्या हत्येचे जे काही फोटो आणि जे काही व्हिडिओ काल सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जे काही सर्वत्र आपल्या सर्व महाराष्ट्राला बघायला भेटले, संतोषभाई यांचा झालेला जो क्रूरपणे जी हत्या झाली त्याचा एकदम म्हणजे महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो काय प्रकार या महाराष्ट्रात घडला आहे त्याच्या निषेधार्थ समस्त बार्शीकरांच्या वतीने आणि स्वर्गीय संतोषभाई देशमुख हे बार्शीचे सुपुत्र होते, त्यांचे कुटुंबीय म्हणजे देशमुख कुटुंबीय आज देखील बार्शीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देशमुख कुटुंबीय राहतात. त्या समस्त देशमुख कुटुंबियाच्या वतीने आणि समस्त बार्शीकरांच्या वतीने परवा दिवशी म्हणजेच गुरुवारी दिनांक 6/3/2025 रोजी बार्शी बंदचं आव्हान समस्त देशमुख परिवार आणि समस्त बार्शीकर यांच्या वतीनं करण्यात येत आहे. या बार्शी बंदमध्ये सर्व समस्त बार्शीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपली सर्व दुकाने व आस्थापने या ठिकाणी बंद ठेवून या बार्शी बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. कारण संतोष देशमुख हे फक्त एका विशिष्ट समाजाचे आहेत म्हणून नाही, तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियावर किंवा त्यांच्यावरती जो आघात झालेला आहे तो आघात तुम्हा आम्हा बाकी कोणावरच इथून पुढे भविष्य काळामध्ये होऊ नये यासाठी म्हणून सर्व बार्शीकरांनी एकत्र येऊन परवा दिवशीच्या बंदमध्ये सहभागी व्हायचे अशी सर्व बार्शीकरांनी मी या ठिकाणी विनंती करतो. तशा बार्शी बंदच्या आशयाचं निवेदन आम्ही आता बार्शी पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांच्या मार्फत आम्ही सर्वांकडे या सुपूर्द करणार आहोत. तरी परत एकदा माझे हात जोडून सर्व बार्शीकरांना विनंती आहे की सर्व बार्शीकरांनी परवा होणाऱ्या बार्शी बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. धन्यवाद.
संतोष देशमुखांच्या हत्येसंदर्भात महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं झाली, काही ठिकाणी मोर्चे झाले, वेगवेगळ्या माध्यमातून हा लढा चालू आहे, परंतु शासनाला अद्यापर्यंत कुठल्याही गोष्टीची जाणीव नाही किंवा जाग येत नाही. तर यापुढचा मराठा समाजाचा काय पवित्रा असेल?
या माध्यमातून
आपण एक बार्शीकर म्हणजे देशमुखांचं कुटुंबीय बार्शीकरांचं आहे, ते मूळ बार्शीचे आहेत. तर आपण एक देशमुखांचे कुटुंबीय म्हणून आपण पुढचा लढा कशा पद्धतीनं, पुढची दिशा काय ठरवलेली आहे?
निश्चितच आम्ही पुढचा लढा कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. या प्रकरणातील कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. आमचा त्या घटनेचा करावा तेवढ्या शब्दात निषेध फार कमी आहे, त्याला शब्द नाहीत आमच्याकडे. झालेले फोटो व्हायरल पाहता मनात जरी डोळ्यात अश्रू नाही आले तरी आमचं काळीज रडतंय. या प्रकरणाचा मास्टर माइंड हा धनंजय मुंडे आहे, हा महाराष्ट्राला माहीत झालेला आहे. त्याच्यामुळं आम्ही या निवेदनात सुद्धा मागणी केलेली आहे की ह्या प्रकरणात त्याचा सहभाग आहे, त्याचा सहभाग नोंदवून त्याला सह आरोपी करावे. जर तसं नाही झालं तर येणाऱ्या काळात आम्ही बार्शीकर म्हणून देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे आहोत. संतोष भैयाला न्याय देईपर्यंत हा आमचा लढा चालू राहणार आहे.
आपण देशमुख परिवारातील एक प्रमुख सदस्य आहात, तर सबंध महाराष्ट्र हळहळ करतोय या घटनेमुळं आणि प्रत्येकाचं हृदय चिरणारी ही घटना आहे. ही वेळ कुठल्याच समाजावरील कुठल्याच व्यक्तीवरती येऊ नये असं महाराष्ट्र म्हणतोय आणि अद्यापपर्यंत आपल्या कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. आपण काय सांगाल या बाबतीत?
खरं तर काल ह्या 2 दिवसामध्ये जी काही मीडियावरती प्रसिद्ध झालेल्या, प्रसारित झालेल्या बातम्या आणि तिच्यावरती सगळी छायाचित्र जर बघितली तर खरंच किती क्रूरपणे ही हत्या झाली. ही क्रूर म्हणजे त्याला क्रूर हा शब्दसुद्धा कमीच पडतोय. अक्षरशः नुसतं बार्शीकर किंवा नुसतं महाराष्ट्र नाही, नुसतं भारत देश नाही, तर अख्ख्या जगातल्या अख्ख्या मानव जातीला अत्यंत घृणास्पद अशी काळीमा फासणारी इतकी वाईट घटना आहे की यापूर्वी अशा घटना घडलेल्या नाहीत. हे सुद्धा इथं दुःखद म्हणजे आपल्याला दुःखाने इथं मान्यच करावं लागेल. आणि खरं तर मग या सगळ्याला वाईट वाटतंय की अजून याच्यातले काही आरोपी सापडत नाहीत. मग इतकी मोठी यंत्रणा आहे शासनाची म्हणा आहे, तर काय याला तो सापडू शकत नाही? तो कुठे असा काय एवढा म्हणजे वरी आकाशात कुठं गुप्त झाला का भूमीत गपत झाला, तो कुठेतरी असणारच आहे का? त्यांना काय शक्य नाही का? आणि ह्याच्यामध्ये जे हे सगळे आता जे आत्तापर्यंत जेवढे काय आलेत आरोपी, आता तुम्हाला तिथं संशयित आरोपी म्हणून ज्यांना तुम्ही केलं त्यांना कुणाचा वरदा हस्त आहे, कुणाचा आशीर्वाद आहे, हे पण आता जनतेच्या पुढे आलेलंच आहे. त्यामुळे ह्याच्यात मागणी केलेली काय वावगी असे मला नाही वाटत.
कुठं याच्या मागे पण कुठंतरी राजकीय वरद हस्त याच्यामध्ये आहे असं तुम्हाला वाटतंय का?
उघडच आहे, त्याशिवाय हे होऊ शकत नाही.
बरं.
हे सगळ्या समाजापुढे आलंच आहे. आता मीडियाने तुम्ही ठेवलं सगळ्यांनी पुढं, सगळ्याला दिसतंय आता. हे काय आता इतकं सांगण्यात काय कोणाला लक्षात येत नाही अशी नाही आहे गोष्ट.
या पार्श्वभूमीवर तुम्ही शासनाला काय आवाहन करू इच्छिता?
शासनाला आमचे पहिल्यापासून एकच आहे की संतोषला न्यायच मिळाला पाहिजे आणि त्या न्याय मिळताना मग त्यामध्ये कोणी मागं पुढे राहू नये. त्यातले जेवढे बी आरोपी आहेत त्याच्यात दिसते आहेत त्या सगळ्यांना तुम्ही त्याच्यामध्ये कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. विचार करा, कालच एका मीडियावरच्या 65 वर्षाच्या वृद्धांनी केलं, जर शासनाने काम नाही केलं, ती त्यांनी व्यक्त केलेली सूर्यदशा त्या मीटिंगमधली बातमी आहे, नाहीतर मग याच्यामध्ये दुसरं कुणीतरी पुढे येईल आणि नाही त्या गोष्टी करतो.
नक्की.
म्हणजेच त्याला तुम्ही न्याय दिला तर थोडक्यात म्हणजे आम्हाला न्याय द्यावा लागेल असं त्याच्या गोष्टीतलं सूचित होतं.
नाहीतर कुठेतरी वेगळं वळण त्याला लागण्याची शक्यता आहे.
हे सुद्धा आता सगळ्या समाजाला विचार करायची गोष्ट आहे की काल त्यांनी स्पष्ट पुढे येऊन स्वतःहून येऊन पुढं जे केलं हे सुद्धा सगळ्या मीडियाला, सगळ्या समाजाला विचार करणारी कालची गोष्ट आहे ती.
म्हणजे
65 वर्षाचा म्हातारा म्हणतोय की आम्हाला काहीतरी करावं.
म्हणजे थोडक्यात शासनाने जर तुम्हाला न्याय दिला नाही तर जनता न्याय घेण्यासाठी पुढे येईल असं
हां, त्यांचे रोष
रस्त्यावर उतरेल.
तुम्हाला म्हणणं.
त्यांच्या मनातून तो व्यक्त करतात त्याच्यातून. थोडक्यात ह्याची सुद्धा शासनाने दखल घेतली पाहिजे की नुसते फोटो व्हायरल झाले तर लोकांच्या भावना किती उचमळून आलेल्या आहेत आणि त्याची ग्रॅव्हिटी, त्याची गंभीरता त्यांनी विचारात घेऊन याच्यात कोणालाही त्यांनी स्पेअर करू नये किंवा कोणालाही सोडू नये याच्यात. एवढीच आमची मनापासून सगळ्यांची देशमुख पाटील बरोबर आणि मराठा समाज किंवा इथल्या सगळ्याच बार्शीकरांची मागणी आहे. असं विशिष्ट कुठल्या जाती धर्माबद्दलची नाही आहे, सगळ्यांनाच ही गोष्ट त्याची काळीमा बसणार.
आमच्या कुटुंबातला एक सदस्य गमावला आहे. मागील 2 दिवसापासून आपण पाहतो त्याचा कशा प्रकारे खून झालेला आहे. आम्ही 2 महिन्यापासून न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून आम्ही आमचा लढा देत आहोत आणि हे सर्व पाहता आम्ही देशमुख कुटुंबाकडून आमची फक्त एकच अपेक्षा आहे की धनंजय मुंडे व इतर सर्व आरोपी यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. धन्यवाद.
एक विशेष निवेदन. आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला. उशिरा सुचलेलं शहाणपण असं निश्चितपणानं सगळ्या मराठा समाजाला आणि या महाराष्ट्रातल्या तमाम समाजातील बांधवांना वाटतंय. सरकारला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असताना सुद्धा जर सरकार 3-3 महिने वाट बघत असेल तर ह्याच्यासारखा नाकर्तेपणा निश्चितपणानं कुठलाच नाही. एक मराठा सेवक या माध्यमातून मी या ठिकाणी सरकारला पुन्हा एकदा विनंती करतोय की आज तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय, हाच राजीनामा जर 3 महिन्यापूर्वीच घेतला असता तर महाराष्ट्राला एक सुशासन निश्चितपणाने मिळालं असतं. परंतु आज दुर्दैवाची गोष्ट आहे की एवढा अमानुषपणे हल्ला, अमानुषपणे कृत्य, अमानवीय कृत्य, राक्षसालाही लाज वाटेल अशा पद्धतीचा खून बार्शीपुत्र असलेले कैलासवासी सन्माननीय सरपंच संतोषजी देशमुख यांच्या हत्येचे जे फोटो व्हायरल झालेले आहेत, तळपायाची आग मस्तकात जाते, रागा रागात राग निर्माण झालेला आहे. परंतु मराठा समाज हा सर्वांना सामावून घेणारा समाज आहे, म्हणून आम्ही उद्रेक होऊ देत नाही. सरकारला आम्ही या ठिकाणी एकच विनंती करतोय की धनंजय मुंडेंचे जेवढे CDR आहेत घटनेच्या 10 दिवसाच्या अगोदर आणि आतापर्यंतचे ज्यांना ज्यांना त्यांनी कॉल केलेले आहेत ते सर्व कॉल त्यांनी तपासावेत. या राज्याला निश्चितपणाने समोर येईल की त्यांचे संबंध कोणाबरोबर आहेत आणि आरोपीची ताकद कशामुळे वाढली. खरे आता मगाशी धनुभाऊंची मुलाखत झाली तर धनुभाऊंनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय, गुन्हेगारांपेक्षा गुन्हेगारांना ज्यांनी साथ दिली ते महापापी आहेत. आणि आज संपूर्ण महाराष्ट्र देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागं समर्थपणे उभा राहिलेला आहे. शासनाला मी हात जोडून पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं सांगतोय की लवकरात लवकर जेवढे जे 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 या ठिकाणी गुंतलेले आहेत सहआरोपी असतील त्या प्रत्येकाला तुम्ही सहआरोपी करा आणि जे जे आश्वासनं तुम्ही सरकार म्हणून या ठिकाणी दिले ते पाळा. आणि कशाही पद्धतीमध्ये निश्चितपणानं धनंजय मुंडेचा निस्ता मंत्र्यांचा राजीनामा घेऊन भागणार नाही, त्यांना विधानसभेच्या सदस्याचा सुद्धा राजीनामा द्यावा लागेल. त्याचं कारण आहे की परळी मतदारसंघातल्या माणसांनी त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची. परळी मतदारसंघामध्ये सर्व समाजाची लोक आहेत, त्या समाजाला तुम्ही कशा पद्धतीने न्याय त्या ठिकाणी देणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की त्यांच्याकडून ज्या पद्धतीने आज तुम्ही मंत्रिमंडळामध्ये राजीनामा घेतला मंत्रिमंडळाचा, त्याच पद्धतीने विधानसभेचा सुद्धा राजीनामा घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासहित प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका तुम्ही करावी. कारण आम्ही एक सुशासन म्हणून तुमच्याकडे बघतोय मुख्यमंत्री साहेब, त्या शब्दाला तुम्ही तडा जाऊ देऊ नका. बहुसंख्येनं असलेला मराठा समाज आजही अनेक चांगल्या लोकांच्या विनंतीला मान देऊन कुठेही उद्रेक केलेला नाही. जर तुम्ही हे गंभीरतेनं घेतलं नाही आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये वर्षभराच्या आतमध्ये जर ह्या सर्व आरोपींना फाशी दिली नाही आणि जो आरोपी कृष्णा आंधळेसारखा फरार आहे त्याला 10 दिवसाच्या जर आपण अटक केली नाही तर मराठ्यांसहित 12 बलुतेदार जेवढा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे त्यांचा उद्रेक राहिल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे, हा उद्रेक जर थांबवायचा असेल तर निश्चितपणानं तुम्हाला आम्ही केलेल्या सगळ्या विनंतीला मान द्यावा लागेल आणि पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राला दाखवावं लागेल की महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे. ही फक्त जबाबदारी मुख्यमंत्री साहेब एक बार्शी करून मी सांगतोय की तुमच्यावरती आहे, ही जबाबदारी आपण पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त.